नमस्कार मंडळी, मी अश्विनी स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर माझी तब्येत बरी नाही आहे, तर प्लीज सर्वजण कुत्र्यापासून सावधान राहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की कुत्र्या समजणार आहे की कुत्रा मागे लागल्यामुळं माझ्या पायाला काय झाले आहे. खूप मोठी जखम झालेली आहे, माझ्या पायाच्या बोटाचा हाड टिचलेला आहे. तर आमच्या शेजारचाच कुत्रा आहे तो, तर त्याच्यामुळं मला असं झालेलं आहे. तर प्लीज सर्वजण कुत्र्यापासून ना सावधान राहा तुम्ही. तर आज त्याच पायासाठी मला दाखवण्यासाठी जायचं होतं सिटीमध्ये, हॉस्पिटलमध्ये जायचं होतं मला. इथे मी सकाळी लवकर उठलेली होते आणि आभाळाचं खूप वातावरण होतं, आभाळ आलेलं होतं आणि भरपूर पाऊस येईल असं वाटत होतं. तर पहा माझा पाय कसा झालेला आहे. हा सेकंड नंबरचा जो बोट आहे ना, त्याचा हाड टिचलेला आहे. पाहू शकता तुम्ही, खूप भरपूर असा डेंजर असा त्रास होत आहे मला. आठ दिवस झाले मी माझी तब्येत बरी नाही, मी झोपूनच आहे, त्यामुळे व्हिडिओ पण जास्त येत नाही आहेत माझे. तर आम्हाला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये. इथे माही खूप नाराज झालेली होती माझ्यावर, कारण तिला एवढं काही समजत नाही ना हॉस्पिटलमध्ये जायचं आहे म्हणून. तर तिला इथे पूजा होती, पहा तुम्ही, गुरुपौर्णिमेची आमच्या घरी. इथे मुलांना आम्ही सोडलेलं होतं, मी इथे बसलेली आहे. आम्हाला आता इथून निघायचं होतं हॉस्पिटलमध्ये. आम्ही निघालो हॉस्पिटलमध्ये. आज होता गुरुपौर्णिमेचा दिवस. गुरुपौर्णिमेचा दिवस तर माझा हॉस्पिटलमध्ये जाणार होता. हे आहे आमच्या नांदेडचं केंद्र आहे, त्याचं मी जास्त शूट घेण्याचा प्रयत्न केले, पण गाडीवर होते ना, त्यामुळं नाही घेता आलं. मी आम्ही इथे नाश्ता केलो आणि गेलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये भरपूर अशी गर्दी होती. आमचा नंबर पण खूप लांब होता, त्यामुळे इथे थोडंसं मी इथे पावसाचं वातावरण झालेलं होतं, छान होतं वातावरण इथे. पण मला खूप भीती वाटत होती की डॉक्टर पाहिल्यानंतर मला ऑपरेशन करायचं काही बोलतील का, पण डॉक्टर असं काही बोलले नाही, कारण प्लास्टर केलेलं होतं अगोदर. नंतर मग प्लास्टर काढलेलं होतं, पट्टी बांधलेली होती पायाला माझ्या, आणि ते हाड थोडंसं जुळत आलेलं आहे म्हणून सांगितले होते डॉक्टरनी. तेव्हा कुठं मला थोडंसं समाधान वाटलं. मग डॉक्टरकडं डॉक्टरचं काम झालेलं होतं. मग इथे माझे मिस्टर गेलेले होते, ते भाग्यश्री हॉटेलची चर्चा चालू आहे ना, तिथे गेले होते, पण त्यांचा एक्सपिरियन्स एवढा काही चांगला नव्हता. इथे मला घ्यायचं होते थोडेसे क्लचर, आणि तुम्हाला पण कोणाकोणाला क्लचरचं जास्त असं कलेक्शन खूप सारं कोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे डेलीसाठी मला वापरण्यासाठी इथे क्लचर पाहिजे होते. मग हळूहळू तसाच पाय घेऊन मी इथे शॉपमध्ये आलेलो होता मी. तर जेव्हा कधी मी शॉपमध्ये जाते ना, तेव्हा मिस्टरांचं मध्ये मध्ये काही ना काही चालूच असतं, त्यांना काही ना काही कॉस्मेटिक घ्यायचंच असतं. इथे ते फेस पॅक वगैरे आणि फेस सिरम आणि स्क्रबचं वगैरे काही घेतले होते. नंतर मग त्यांना पाणीपुरी खायची इच्छा झाली होती, पाणीपुरी खाल्ली. मी पण दोनच खाल्ले, कारण मला पाणीपुरी एवढी जास्त आवडत नाही.
मग इथे माही पायी जाते आणि पायी येते ना स्कूलमध्ये, त्यामुळे तिला पावसाच्या जेव्हा कधी वातावरण असते तेव्हा छत्रीची गरज होती. छत्री पाहिले पण मला काही आवडली नाही, कारण किमतीप्रमाणे ज्या एवढं काही कापड त्याचं छान नव्हतं. मग दुसरीकडून घेण्याचं ठरवले. इथे आले मी इथे मॉलमध्ये, कारण मला अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची होती, कारण लसूण पण खूप महाग झालेला आहे आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी जास्त वेळ थांबू शकत नाही ना, त्यामुळे इथे आम्ही काही थोडंसं आम्हाला जे लागते ते सामान घेतलेलं आहे आणि मी घरी निघालेली आहे. पावसाचं वातावरण होतं, खूप छान पण वाटत होतं आणि पाय पण दुखत होता मध्ये मध्ये. काय करणार, आम्ही आलो घरी. घरी आल्यावर काय ते सामान आम्ही डिकीतलं काढलं आणि वर गेलो. मग थोडंसं आम्ही काय काय प्रोडक्ट तिथं किराणामध्ये घेतलेलं आहे ते थोडंसं इथे दाखवले मी. इथे हिरवी मिरचीचं पापड वगैरे घेतले होते, कारण तब्येत बरी नसल्यामुळं ना तोंडाला काही चवच लागत नव्हतं काही. तर असं आमच्या शेजारच्या कुत्र्यामुळं मला एवढं सारं मुक्तावं लागलं आहे, कारण पायाचा खूप जास्त त्रास आहे. तर प्लीज तुमच्या शेजारी पण कुत्रे राहत असतील तर मुक्या जनावर अजिबात तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण कधी काय करतील सांगू पण शकत नाही. कारण दुसऱ्या टेरेसवरून आमच्या टेरेसवर जंप घेतली होती, त्यामुळं मी घाबरून पळायला गेली आणि पायरीवरून पडले, तर एवढं मोठं झालेलं आहे माझ्या पायाला, माझ्या दोन नंबरच्या बोटाचा हाडच टिचलेला आहे. तर मी इथे थोडंसं काही घेतलेलं आहे ते दाखवत आहे. इथे जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेली आहे. जास्त करून मी हे वापरत नाही, एखाद्या वेळेस अडीअडचणीलाच मी हे प्रोडक्ट वापरत असते, नाहीतर मी घरूनच मी लसूण हे ते पेस्ट मी घरीच बनवत असते हमेशा. पण या अडचणीमुळं मला घ्यावं लागलं आहे, कारण बाईला पण जास्त परेशानी होते ना, लसूण सोला वाटण करा हे वगैरे ते. आणि इथे मुलांसाठी मी तोच घेतलेले आहे. मुलांसाठी काय त्यांचं नाव त्यांचं नावावरती घेऊन मग आपण पण खाऊ शकतो ना, मला पण आवडते खायला, मग मी इथे घेऊन घेतलेलं आहे. काही थोडंसं सामान इथं मी घेतलेले होते ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मिस्टरांचा उपवास असतो ना शनिवारच्या दिवशी, त्यामुळे त्यांच्यासाठी हे साबुदाण्याचे पापड घेतलेले आहेत. वातावरण असं काही झालेलं होतं आणि हे स्क्रबचं वगैरे आणि स्क्रबचं एक घेतलेले होते माझ्या मिस्टरांसाठी आणि फेस पॅक वगैरे घेतलेलं होतं. फेस पॅकचं एक आणि फेस स्क्रबचं एक घेतलेलं होतं मी. काही थोडंसं छोटं मोठं काही घेतलं होतं, कारण किराणा तर परवाच भरलेला होता. दुसरंच काही एक दोन वस्तू घेण्यासाठी गेले होते. फक्त मी अद्रक लसूणची पेस्ट घ्यायला गेले होते, पण एवढं सगळं घेऊन आले. आणि क्लचरचं कलेक्शन जास्त असं कोणाकोणाला आवडते ते मला कमेंटमध्ये ल नक्की लिहून कळवा. तर हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.